जराशी इकडेच बस ना इंदिरा, रोडवरच बसली ना तू तर.
काय होते मग बसली रोडवर तर? कोणत्या इथून गाड्या येऊन राहिल्या, कोणतं ट्रॅफिक आहे गाड्याचं, मला कुचलून चालल्या जातील.
तरी नको बसू रोडवर, लोक येणं जाणं करतेत, लेकरं बाळं येणं जाणं करतेत, काय ले अडचण करतो? आपल्याला आहे ना जागा, इकडे येऊन बस, इकडे वर येऊन बस, आता जराशी तिकडेच सरक, मामीजीच्या लाईन न बस जराशी, रोडवरच बसली ना मंदात.
कोणते लोक येऊन राहिले मोठे? लोक येणं जाणं करते, गाडीच लोक येणं जाणं करते काय? आम्हाला तर एकही नाही दिसत, एखादा येते तर येते, काहीतरी बसा चुपचाप टाकल्या होना जेव्हा काहीतरी इकडे बस ना तिकडे बस, मला बंधनं लावता का आता तुम्ही? अशी इथं बस ना तिथं बसू नको.
होत लेकाचं मा भिन तो बायकोले बोल नाही परवडत, जरासं चांगल्यासाठी सांगतो तोंडालेच वरपते.
हा माहित आहे, लय माय भल्याचा विचार करता तुम्ही, बसा चुपचाप. काय म्हणत होती हो माय तू? आज म्हणतो ठेल्यावर नको जाऊ म्हणतो आज. ठेल्यावर नको जाऊ तर मग कुठं जाऊ तर मग? इंदिरा, आपल्या नेरपिंगला इले मस्त यात्रा आहे व, चाल ना त्या यात्रेत जाऊ. काला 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 आहे मस्त गुलाबपुरी महाराजचा काला, चालतं का? तिथं जाऊ म्हणतो. हा तर मग आजच्या दिवस ठेल्यावर नको जाऊ, तिथं जाऊ, मस्त काला भरते, यात्रा भरते, काला आहे. आता तू नेरपिंगला इले जायचं म्हणून उभरलं काय? हां, गुलाबपुरी पुण्यतिथी निमित्त आहे वाटते यात्रा तिथं नाही? काला आहे चांगला महाप्रसादाचा. तेच म्हणतो आता 5-6 दिवसापासून सप्ताह चालू आहे ना, आता चाल ना मग जाऊ, चालतं काय? आपण सगळेच चाललो जाऊ, हे रमा गिमा. तर चाल ना तर मग आता मोठ्या काही दिवसानं तुला काही इच्छा काढली बापा, इथं जावाचं आहे का तिथं जावाचं आहे, नाही तर कुठं जावाचं नाही म्हणत का काही नाही, चुपचाप कामाकामी राहतं. तर चल आता जावाची इच्छा आहे तुझी तर चल जाऊन ना येऊन जाऊ. तुम्ही चालता का बुवा? नाही ते काय नाही येते नाही हो, तुम्ही नाही येत ना? नाही तुम्ही येतच नाही, तुम्हाला पसंतच नाही असं यात्रे पात्रेत जावाचं नाही. वावरात जा, वावर पाहिजे घर पाहिजे.
तू म्हणतो तर नाही येत बुवा, नाही तर होती इच्छा, आलो असतो संग.
काय तू येत, तू नाही म्हणतो तर नाही येत, तसे तुम्ही जात नाही म्हणून मला माहित आहे, म्हणून मी पहिलेच नाही म्हणली. हो चला बुवा मग चालत असाल तर सगळेच जाऊ. नाही ना हो माय, नाही येत ते. नाही हो बुवा, नाही ना, नाही येत ना तुम्ही?
नाही येत बुवा, नाही येत, मी आपला वावर पाहतो, घरी राहतो, स्वयंपाक करून ठेवतो बा घरी.
स्वयंपाक स्वयंपाक तर करूनच ठेवतो. हो स्वयंपाक करून ठेवतो ना. हा माय, मग आपणच गेल्यापेक्षा त्या 2-4 बायकाईले घेऊन घेऊन गावातल्या, ते तिकडे मुन्नी आहे, शांताबाई, गंगा, ते पार्वती, कमला, ते इमला, ते तिकडे बेबी आहे, यायले सांगून देऊ का? मग एखादी एक ट्रॅक्टर भरूनच चाललो जाऊ गावातूनच. त्या पोट्टाईचा ट्रॅक्टर पाहतो आहे काय तर, मस्त पुऱ्या गावची यात्रा होऊन जाते. हा नाही तर आपण जाऊ त्याले दिसू तर म्हणते ना अरे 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 हा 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 भल्ल्यास आहे हो तुम्ही एकट्याच चालले गेले यात्रेत, आम्हाला नाही नेल्या, असं तसं म्हणते. तर त्याले घेऊन चालतो सगळे, सांगू का सगळे? तुझ्या मतानं बा आता तसंही परवडते, तसंही जमते. डायरेक्ट घरूनच आपली गाडी डायरेक्ट यात्रेत गेलं का मग यात्रा केली, जेवलं खाल्लं, काही घे घाय केलं, बसलं आपल्या गाडीत का चाललं. गाडी नाही पाहा लागत ना, मोटर नाही पाहा लागत. कर मग तसंच कर, आपापल्या तिकीटनं चला म्हणा पण सगळ्या. हो नाही तर एकाच्याच मागं बापा. आणि ते पोट्याले बी डिझेल गिझेल लागते काय लागते तर. हो, पैसे दे जा आपल्या आपल्या तिकीटचे असं म्हणतो. हो ना हो माय, मी बोलीच करतो ना तशी. त्याला पोट्टाईले बी देवाच लागेल ना पैसे, आपण नेवावं तर काय फुकट थोडी नेवा त्याले. तर सगळ्या किती किती तिकीट होते तर तसं तिकीट घेऊन जमा करून घेऊ पैसे, देऊन देऊ पोट्टाईले येवा जावाची कोणची कोणची. हो जा मग पटकन, नाही तर मग इथंच इथंच उशीर करतील. पटकन जाऊ ना पटकन येऊन जाऊ. हो हो, तसं नाही तर काय तर.
घेऊन दिली बापा काल 20,000चा मोबाईल घेऊन दिली बापा. एका झटक्यात 20,000 रुपये दिले, असे कोऱ्या कोऱ्या नोटा मोजून दिले बापा तिच्या बापानं.
बँकेतून काढले असेल ना जमतेम तर कोऱ्याच राहते बँकेतले.
हो, बँकेतून काढल्या आणि त्या मोबाईलच्या दुकानात दिल्या. तर तिले जो पसंत आला तो तिनं घेतला बापा. त्याची किंमत नंतर विचारली, पहिले तिले म्हटलं तर 4-5 आयटम दाखवले होते, तर त्याच्यातून तिले निवडा पाय बा तुले कोणता पसंत आला, तिले तो पसंत आला. मग विचारली किंमत तिच्या बापानं, केवढ्याचा आहे रे भाऊ, तर 19,999 रुपये असा म्हणे. म्हणलं बापा हे काय एकच रुपया कमी 20,000 आले, जाऊ दे म्हणलं घे, 20,000 पुरे देऊन द्या म्हटलं, तर 20,000 पुरे देऊन दिले बापा. एक रुपया काय कमी देत बसा, अशा किमता ठेवते काही काही सामानाच्या बापा.
ते तसंच राहते. तू तर म्हणे 30-40 हजाराचा मोबाईल घेईन म्हणे.
हो, मी तर म्हणू तिले चांगला महागाचा घे म्हटलं तर एक वेळा 30-40 हजाराचा, तर तिले तोच पसंत आला. आणि मग किंमत विचारली तर 20,000 घे बापा म्हटलं, मग आमचेच पैसे वाचले तेवढे.
कायची गपशप चालू आहे हो बाबा. मोबाईल मोबाईल कोण घेतला हो मोबाईल? <laughs> मुन्नीनं घेतला बापा इंदिरा, आणि तेच सांगून राहिली ते 20,000चा मोबाईल घेतला असं तसं चालू आहे तिचं घरानं. असं बापरे मुन्नी 20,000चा मोबाईल घेतली? हा बापा बापा काय करशील मग? तर कामाला जाशील का मोबाईल पाहिशील? आता वावरवाला नाही मागून सटके लावून का तुझ्यावर मोबाईल पाहताना दिसशील तर.
माझ्यासाठी नाही घेतला ना व तू बी इंदिरा, ऐकतं काय ना बोलतो काय.
काय बापा जे ऐकली तेच मी बोलली बापा. कोणासाठी घेतली तर?
मा पोरीसाठी व कल्याणीसाठी, तिचा मोबाईल तुटला म्हणून तिले घेऊन दिला, तिच्यासाठी घेतला. मला काय गरज हो मोबाईलची, मापाशी तो हाय बापा तो बटनावाला, फोन येते तर ऐकतो, फोन लावायचा असला तर लावतो. मला काय गरज त्या 20,000 मोबाईल 20,000चा मोबाईल घेवायची.
तेच तर म्हणलं मी 20,000चा मोबाईल घेवायची तुला काय गरज पडली बापा. हो जाऊ दे इंदिरा, दिसले नाही तू 2-3 दिवसापासून. आज बंद आहे का आज ठेला? नाही हो बंद नाही, आता 2-3 दिवसापासून दिसले नाही. सकाळी उठून तिकडे ठेल्यावर तिकून उशिरा येतो, जेवतो खावतो आणि झोपून जातो, हेच राहते रोजचं. आज आता आज जातच होती ठेल्यावर तर मामाईनं फरमाईश काढली बापा. कायची हो कायची फरमाईश काढली बापा तू आई ना? काही घरी बनवू म्हणते का पावभाजी की? नाही हो पावभाजीची नाही, ते खातही नाही पावभाजी जास्त. आता तिचं मन हुबकलं, ते आता तिला जावाचं आहे म्हणते काल्याले, ते नेरपिंग लाईले आहे ना काला, तर तिथं चाल म्हणते ते. आमाय हो तिथं आहे नाही यात्रा चांगली जोर मस्त यात्रा भरते, पण गर्दी गाडी राहते बापा, गाडी गर्दी पाया पैस जागा नाही राहत. हा गाडी गर्दी राहते तिथं. आणि जेवाले तर बापा जेवाले गाडे लोक. हो ना, ते तर जेवाले तर राहते, कीर्तनाले राहते 10 लोक आणि जेवाले राहते 50 लोक. हा जेवाच्या वेळेस गर्दी दिसते, कीर्तनाच्या वेळेस कोणी नाही दिसत, असं तर राहतेच.
हो तर मग चालली का हो इंदिरा त्या मायला घेऊन? हो ना, आता मग मायनं मायचं मन हुबकलं, दाखवून द्यावं म्हणतो तिले. चाल म्हणते तर तर जावं म्हणतो. तर मायले म्हणली मी, आपणच काय चालतं म्हणलं, सारेलेच घेऊन चाललो म्हणलं, तर चालतं काय हो साऱ्या जणी? चला चला तर शांत साऱ्याच जाऊ, मस्त दर्शन बी होऊन जाते आपलं, डाळ भाजी पोळी मस्त शिरा खाणं बी होऊन जाते काल्यामध्ये. हं, काही घेवायचं आहे ते यात्रा बी होऊन जाते.
हो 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 इंदिरा, मी तर येतो, मी येतो.
आणि तुम्ही हो, तुम्ही सगळेजणी कसं शांताबाई चालता काय? चालता काय हो? हो चाल मग, आता चाललीच तर काय करतो मग, यात्राच करून येऊन जाऊ. चाल हो इंदिरा, आम्ही सगळ्याच येतो नाही का हो सगळ्याच ना? हो मी येतो, तशी मी लय दिवसाची कुठं गेली नाही बापा. चला तर तुमच्या संग कालाच खाऊन येऊ.
इंदिरा जाऊ मग 3 वाजता. तसंही कीर्तनच राहते 2 वाजेपर्यंत, 3 वाजतापासून पंक्ता बसते, तर जाऊ ना 3 वाजता.
हे पाय आताच बोलली तरी हिला समजलं नाही पाय, कीर्तन ऐकायला नाही खावालेच म्हणते, चाल म्हणते, म्हणजे कीर्तन कोण ऐकन मग? हा कीर्तन कोण ऐकन? काही नाही, आपण आता लवकर चला, लवकर चला, कीर्तनात बसू, कीर्तन ऐकू, कीर्तन संपलं पंक्ता बसल्या जेवण करू आणि काय घेवायचं काय मजा करायची मग येऊन जाऊ. हो इंदिरा बरोबर आहे, कीर्तन ऐकणं मोठं महत्वाचं, काही शिकायला भेटते कीर्तनामध्ये. नाही तू कधी कीर्तन बी ऐकत नसतं म्हणून तू अशी हास नाही.
कशी आहो मी ऐकतो नाही तर काय तर कीर्तन तर टीव्हीवर लागले कधी कल्लीचे बाबा पाहते त्याच्याबरोबर मी बी पाहतो तरी, आणि काय खराब आहो का मी?
हा बरं, वादानं वाद नको वाढवा, चला घ्या पटकन तयारी करा आणि चला तर कायच्यात मी म्हणतो पोट्टायचा ट्रॅक्टर सांगा. पण इंदिरा पैसे द्यावा लागन बा त्याले, तर एवढ्या दूरहून एवढ्या दूर काम टाकून येतीन ते आपल्या संग, फुकट येतीन काय? त्याच्या ट्रॅक्टरले बी डिझेल पाणी लागते, पाण्यावर थोडी चालते ट्रॅक्टर. हो हो पैसे देऊ ना. आज किती किती तिकीट इथून मोर्शीचे तिकीट किती लागन? हा 80-80 रुपये. हो 80-80 रुपये होऊन जाते. 80-80 रुपये सगळ्यांना टाका, जावाचे 80 येवाचे 80, 160 160 रुपये जमा करा. ज्या जेवढे जेवढे येतील 160 160 रुपये मापाशी देऊन द्यायचा संध्याकाळी, मी पोट्टेले देऊन देईन.
हो
कोणाला काय फुकट नाही. हा तर चला मग व्हा तयार पटपट, मी त्या पोट्टेले म्हणतो त्याले करतो तयार, तुम्ही व्हा पटपट सगळे तयार. हं जाऊ आज मस्त यात्रेत. अरे तिकीट देतो ना, हा मोर्शी इथून तर आपल्या इथून तर मोर्शीपर्यंत किती तिकीट लागते तेवढे तिकीट घ्या ना तुम्ही. हा हे सगळे आपापले तिकीट देतात, फुकट कोणी नाही येत.
तो तिकीटचा प्रश्न नाही काकू, आता गुलेच्या वेळेस तमाशे दिले नेलो, 2 फेऱ्या मारलो, तो काय घेतलो काही नाही घेतलो, तर इथंही येवाले काही हरकत नाही, तिकीट आम्हाला पाहिजे नाही, पण आज नाही जमणार.
काय रे म्हणणारच केलं रे बापा तुम्ही पोरं हो. हा तर तुमच्या एवढ्या आशेवर होतो बापा आम्ही, आता एवढे जण गावातले सगळेच गाडीनं बसनं जाणं परवडते काय? कोणी सुटलं काही नाही परवडत, आपलं एका डाल्यात बसला तर चाललं, उतरला आपलं यात्रा गेली डाल्यात बसलं का वापस, गाडीनं गाडीची वाट पहा ये ते लय लेट करायला राहते रे.
विचार तर पहा ना काही जमन तर चला ना. आता आजच्या दिवस तर म्हणून राहिली बाबा, तर मामाईचं मन हो बघला म्हणून होय बाबा करून राहिली एवढी.
विजय भाऊ तेवढं म्हणून राहिल्या तर चला मग, एका दिवसानं काय होते? हं? आजचं काम आपण उद्या करून घेऊ. आजचं काम उद्या होते काय का गुल्या? आजचं आजच होते, आजचं आजच झालं पाहिजे. आजचं काम उद्या होतच नाही, उद्याचं उद्याच होईल. नाही रमेश, कसर काढून टाकू ना आपण. 10 वाजता जातो तर 7 वाजता चाललो जाऊ, 5 वाजता वापस येतो तो 6-7 वाजेतवरी करू. तरी नाही जमत, किती कसर काढतो म्हटलं तरी एका दिवसाची कसर दुसऱ्या दिवशी निघतच नाही.
मग नाही घेऊन चालत काय रे आम्हाला? हा
असं नाही जमन का मग काकू, आम्ही असं करतो मग तुम्हाला तिथं नेरपिंगळाईले सोडून देतो, तुम्ही तिथं यात्रा करा दिवसभर, तुमची यात्रा झाली का फोन करून द्या, मग आम्ही घेवायला येऊन जातो, आमचं दिवसभर कामही होते.
जमते ना, तसंही जमते, आम्हाला नेऊन सोडून द्या, एक घंटा लेट कामाला जा. नाही हो शांता गंगा, जमते का नाही? हो जमते ना, तसंही जमते, नेऊन सोडून दिलं का आपण करतो मग यात्रा दिवसभर, जमते. इजा गोल्या रमेश द्या मग आम्हाला सोडून. आता 10 वाजता निघू. आता पाय आता किती 9 वाजले, एका घंट्यात आम्ही तयारी करून इथं ट्रॅक्टर जवळ येतो आणि बस 10 वाजता निघून जाऊ. ठीक आहे, 11 वाजेपर्यंत, 1.5 घंट्यात 11 11:30 पर्यंत तिथं पोहोचून जातो आणि तुम्ही तसेच निघून जा.
कोण कोण चाललं यात्रेत? आम्हाला तर काही विचारतच नाही बा.
आम्हीच चाललो ना रामलाल भाऊ, बाया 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 चाललो.
बरं आहे बा, तुम्ही बाया बाया कुठेही चालल्या जाता, बाया बाया पार्ट्या आरट्या करून घेता, सगळंच करून घेता. आम्ही काय तसंच राहावं काय बापा मोकळं? सुख सुखच राहावं का आम्ही? आम्ही नाही करावं का काही यात्रा गित्रा? आम्हाला इथं न्या.
काय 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 तुम्ही काय लेकरं होय काय का तुम्हाला कडेवर बसून नेऊ? चला तसं तर चला, काय मनाई आहे काय?
नाही इंदिराबाई, आता तूच म्हणून राहिली ना का आम्ही बाया बायात जातो, आमची नाही का बाई एंट्री तुमच्यासोबत? आम्हाला घेऊन घ्या तुमच्यासोबत.
चला ना तर बा रामलाल भाऊ, चला सगळेच चला, जे जायची ज्याची इच्छा होते सगळे सगळे चला, आपल्या आपल्या तिकीटनं, काही कोणावर खर्च नाही.
तसं का रामदास भाऊ चालतं का? आपणही जाऊन येऊ लेकाले, मस्त डाळ भाजी भात पोळी शिरा भेटते काल्यामध्ये, खाऊन येऊ. पाय नाही होते यात्रा आणि दर्शनही होते. तुम्ही म्हणतास तर चला, चाललो जाऊ आपण. तर चालले या ट्रॅक्टरच चालला सांगत मग काय.
चालून राहिले का मग तुम्ही बी? कोण कोण चालते तर चला.
हो आम्ही बी येतो. आम्हीच काय पाप केलं इचिन? तुम्ही यात्रा करा काही करा, सगळं तुम्ही बायाच करता. आम्हीच काय पाप केलं तर आम्ही नाही येऊ, आम्ही नाही करू, आम्ही येतो आज यात्रेला, आम्ही येतो.
चला ना बापा तुम्ही चला ना, तुम्ही काय पाप केलं ना आम्ही काय पुण्य केलं, चला तुम्ही चला, मनाई केली का कोणी? चला मग ये जा, डिझेल पाणी बरोबर आहे ना ट्रॅक्टरात? कारण की पैसे पाय बाप, पैसे आम्ही आजच देत नाही. इकून जाऊ आम्ही, यात्रा करू, मग तिकून येऊ आणि मग घरी येऊ आणि तेव्हा पैसे गोळा करू आणि तुम्हाला देऊ बा पैसे जेवढे होईल तेवढे. तर जेवढा खर्च आहे तुमच्या खिशातून तुम्ही करा, ते डिझेल पाण्याचा काय आहे तो.
काही हरकत नाही इंदिरा काकू, तुम्ही तिकून आल्यावर संध्याकाळचे द्या पैसे, तेवढं तर आम्ही करूच, ते तर लागलंच आहे म्हणा, कोणतंही काम केलं तर बादमध्येच पैसे भेटते.
हो नाही तर म्हणून बापा तिथं गेलो का आधी आम्हाला ॲडव्हान्स, आम्ही ॲडव्हान्स फडवान्स काही देत नाही, एक मुद्दलच देतो.
अरे नाही नाही गंगा काकू, काही नाही, ॲडव्हान्स नाही ना, काही नाही, दे जा आरामानं दे जा, दुसऱ्या दिवशी दिले तर चालते.
बरं चला मग.
चला मग आता निघू यात्रेसाठी आणि यात्रेचा व्हिडिओ उद्या, पूर्ण यात्रेची मजा उद्या. तर आज टाईम थोडासा कमी होता, त्यामुळे एवढूसाच व्हिडिओ बनवला. टाईम राहिला असता तर पूर्ण टॉपिक हे म्हणजे पूर्ण टॉपिक कंप्लीट केलं असतं. आज पूर्ण यात्रा दाखवणार होते आज व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ आज यात्रेचा कंप्लीटच होणार होता, पण टाईम कमी झाला, कमी पडला, त्यामुळे व्हिडिओ एवढाच आला. तर उद्या पहा पूर्ण यात्रेची मजा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओला शेअर करत जा. चला मग भेटू उद्या यात्रेत.